शोकसभेच्या भाषणाबाबत मात्र अनेकांच्या मनामध्ये भीती असते, अनेकांच्या मनामध्ये काही शंका असतात. तर शोकसभेचं भाषण आपण कसं करावं असं अनेकांना वाटत असतं. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शोकसभेचं भाषण कसं करावं केवळ याच्याचसाठी मी बनवला आहे. शोकसभेच्या भाषणाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा असं सांगेन की शोकसभेचं भाषण जर तुम्ही करत असाल असाल तर तुमचं भाषण अवघं दीड ते दोन मिनिटाचं असायला हवं, जास्तीत जास्त ते तीन मिनिटापर्यंत जायला हवं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी सांगेन की शोकसभेचं भाषण तुम्हाला करायचं असेल तर शोकसभेमध्ये भाषण करताना जो मयत दिवंगत व्यक्ती आहे त्या दिवंगत व्यक्तींच्या दुर्गुणांच्याकडे दुर्लक्ष करत त्याच्या सद्गुणांचा उल्लेख तुम्हाला दुसऱ्या टप्प्यांमध्ये भाषणात करायचा, ही दुसरी काळजी तुम्हाला घ्यायची. श्रोत्यांना पण तेच अपेक्षित असतं. आणि तिसरी महत्वाची जी गोष्ट आहे तर ती तुमचा आणि त्याचा स्नेह जो आहे तो किती काळापर्यंतचा होता याचा उल्लेख तिथं अपेक्षित आहे. जर तो असेल तर तो सांगणं गरजेचं आहे. आणि त्यालाच जोडून एक महत्वाचा मुद्दा चौथा जो आहे तो महत्वाचा की शोकसभेच्या भाषणामध्ये आपण जर एखाद्या व्यक्तीवर भाषण करत असू तर त्या व्यक्तीच्या बद्दल आपल्याकडे पुरेशी माहिती असेल तरच आपण ते भाषण करावं. त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीचं सामाजिक योगदान, त्या व्यक्तीचं सांस्कृतिक योगदान, त्या व्यक्तीचं विविध क्षेत्रामध्ये केलेलं काम, त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या आवडी, त्या व्यक्तीच्या संदर्भामधलं एखादं मोठं असं काम कोणतं तरी, या सगळ्या गोष्टींची किमान पक्षी माहिती आपल्याकडे असणं अपेक्षित असतं. आणि आपल्या शोकसभेच्या भाषणामध्ये या गोष्टी अंतर्भूत असल्या की त्या शोकसभेच्या भाषणामध्ये अजिबात भीती वाटत नाही. शोकसभेचं भाषण हे कमीत कमी वेळेमध्ये असलं पाहिजे. ते जर वाढत गेलं तर वाढलेलं भाषण कदाचित तुमच्या तोंडून काहीतरी चुकीची माहिती जाण्याची भीती असते, कारण सारा सगळा माहोल त्या ठिकाणचा जो परिसर असतो तो परिसर हा भावनिक झालेला असतो. आणि म्हणून अशा वेळेला जर चुकून एखादा शब्द आपल्याकडून, एखादं वाक्य आपल्याकडून गेलं तर त्याचा विपरीत परिणाम पण होण्याची शक्यता असते, भीती असते. जर शोकसभेचं भाषण तुम्ही करत असाल, तुम्हाला ते करायचं असेल तर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही अतिशय कटाक्षाने पाळा. एक, ते अतिशय कमी वेळेत करा. दोन, तुम्हाला शोकसभेच्या भाषणामध्ये व्यक्तीच्या दिवंगत व्यक्तीचे दुर्गुणांपेक्षा सद्गुणांवर, त्याच्या आवडीवर, त्यांच्या योगदानावर बोलायचंय. तीन, तुम्हाला त्या व्यक्तीविषयीची जर माहिती असेल, त्याचं एखादं मोठं काम असेल तर त्या कामाचा उल्लेख करायचा आहे आणि मग त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची.